नमस्कार मैत्रिणींनो, अस्सल मराठी माझ्या चॅनलवर तुमचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया वेगवेगळ्या प्रकारची भजी. भजी म्हटलं तर तोंडाला एक वेगळी चव देणारी रेसिपी. चला तर पाहूया प्रथम आपण कांदा भजी. कांदा भजी करण्यासाठी पहिल्यांदा कांदा उभा चिरून घ्या. आपण इथे एक वाटी कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा भजी करण्यासाठी पहिल्यांदा कांद्याला मीठ लावून घेऊया. मीठ लावून कांदा थोडा वेळ असंच भिजत ठेवूया. कांदा भजीला मीठ लावून ठेवलेलं आहे, थोड्या वेळासाठी तसंच ठेवूया. आता आपण मिरची भजीची रेसिपी पाहूया. आता आपण पाहूया मिरची भजीची रेसिपी. आपण मिरची भजी करण्यासाठी थोड्या मिरचीचे तुकडे घेतले आहेत. तुम्हाला आवश्यक आहे तेवढ्या मिरच्या तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी प्रथम आपण बाउलमध्ये 1 कप बेसन घेऊया. त्यात थोडेसे ओवा, थोडा असा सोडा घेऊया, थोडीशी हळद आणि किंचितसे मीठ आवश्यकतेनुसार घेऊया. त्यानंतर आपण त्यात थोड्या मिरच्या ऍड करूया. आता थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ असं एकसारखं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण भजी तेलात सोडूया. तेलात आपण सोडलेले आहेत. तर आता आपण भजी मस्तपैकी असं कुरकुरीत तळून घेऊया. आता आपण एका प्लेटमध्ये भजी काढून घेऊया. आता आपण मीठ लावलेल्या कांद्यात बेसन पीठ ऍड करूया. मीठ लावलेल्या कांद्यामध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढंच पीठ ऍड करून घेऊया. पिठात ओवा, थोडासा सोडा, थोडीशी हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालून पीठ असं मिक्स करून घेऊया. छान असे पीठ मिक्स करून घेऊया. आता आपण पाहू शकता छान असे आपले पीठ मिक्स करून घेतले आहे. आता आपण मिरची भजी तळलेल्या तेलात कांदा भजी तळून घेऊया. आता आपण पाहू शकता छान अशी कुरकुरीत भजी तळून झालेली आहे. तर आता भजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा भजी आपली कशी अप्रतिम झालेली आहे. वा, कलर कसला मस्त आलेला आहे भजीचा.
शकता आपली कांदा भजी किती सुरेख झालेली आहे आणि आपली मिरची भजी पण पाहू शकता किती मस्त आणि सुरेख झालेली आहे. पाहूया भजीचा तिसरा प्रकार. आता आपण काकडी भजी करूया. काकडी भजी करण्यासाठी आपण बाउलमध्ये पहिल्यांदा काकडी घेऊया. काकडी भजीसाठी आपण 1 वाटी बेसन पीठ घेऊया. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, ओवा, सोडा, आवश्यक तेवढं मीठ. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मिक्स करून घेऊया. आता पाहू शकता आपण छान पीठ असं मिक्स झालेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. पिठाची कन्सिस्टन्सी असं घट्टसर ठेवायची का जेणेकरून काकडीला पीठ लागलं पाहिजे. छान अशी काकडी भजी आपण तळून घेऊया. काकडी भजीला सुरेख असा कलर येऊपर्यंत आपण भजी तळून घेऊया. आता आपण प्लेटमध्ये काकडी भजी काढून घेऊया. पाहू शकता कलर कसा आलेला आहे. दिसायला काकडी भजी आपली मस्त आणि सुरेख झालेली आहे. आता आपण पाहूया भजीचा चौथा प्रकार. आता आपण करणार आहोत बटाटा भजी. बटाटा भजी करण्यासाठी काकडी भजी राहिलेल्या पिठातच आपण बेसन मिक्स करून घेऊया. दोन्हीला सारखंच पीठ करावं लागतं, त्यामुळं मी त्याच पिठात बेसन मिक्स करते. बेसन पिठामध्ये थोडंसं ओवा, थोडासा सोडा, थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. छान असं आपण पीठ मिक्स करून घेऊ. आता आपण बटाटा पिठामध्ये मिक्स करून घेऊया. कडलेल्या तेलात आपण बटाटा भजी सोडून घेऊया.
तर पाहू शकता आपण बटाटे भजी सगळी आपण तेलात सोडून घेतलेली आहे. बटाटा पूर्ण तेलात सेट होऊपर्यंत आपण भजी अजिबात हलवायची नाही. आता आपण पाहू शकता बटाटे भजी आपली तेलात छान अशी सेट झालेली आहे. आता आपण बटाटे भजी पलटून घेऊया. आता आपण पाहू शकता बटाटे भजीला कलर किती मस्त आलेला आहे. ब्राऊन कलर होऊपर्यंत बटाटा भजी आपण तळून घ्यायचा आहे. आपला आता कलर एकदम सुरेख आलेला आहे. तर आपण आता बटाटा भजी काढून घेऊया. आता आपण भजीचा पाचवा प्रकार पाहणार आहोत. आता आपण करूया पालक भजी. आपण आता राहिलेल्या पिठातच बेसन ऍड करून घेऊया. थोडंसं ओवा, थोडंसं सोडा, थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी. तर पीठ छान मिक्स करून घेऊया. सगळी भजी करण्यासाठी पीठ आपल्याला सेमच लागतं, पण पिठाची कन्सिस्टन्सी तेवढी आपल्याला वेगवेगळी करावी लागते. ते तेवढं आपण लक्षात घेऊन केलं म्हणजे भजी एकदम अप्रतिम होतात. पालक भजीसाठी आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी पातळ ठेवावी लागते. पीठ बघा आपलं छान असं सुरेख झालेलं आहे. मिक्स पिठात आपण पालकची पाने डीप करून कढईमध्ये तळून घेऊया. भजी आपले असे छान तळून झालेले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. कलर बघा किती छान आलेला आहे भजीचा आणि कुरकुरीत झालेली आहे पालक भजी. आपण पाहू शकता आपले सर्व प्रकारचे भजी करून झालेले आहेत. पहा आपली मिरची भजी किती सुरेख आणि अप्रतिम झालेली आहे. ही आपली काकडी भजी, कलर बघा आपल्या काकडी भजीचा किती छान आलेला आहे. आणि आपली कांदा भजी छान अशी कुरकुरीत आणि अप्रतिम झालेली आहे. ही आपली बटाटा भजी बघू शकता, बटाटा भजीचा कलर कसा आलेला आहे. आणि ही आपली कुरकुरीत आणि मस्त अशी पालक भजी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you.